पब्लिक, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण इथं तणनाशक फवारणार आहोत. तर कोणतं तणनाशक आपण आणलेलं आहे?
राऊंड अप.
तर ह्याचा आपल्याला फायदा काय होतो
ही ह्याच्या ह्याचा फायदा म्हणजे सगळं तण जे मोठं आहे, बारीक आहे, सगळं सगळं खाक होतं आहे जळून.
आणि हे तणनाशकासाठी सगळ्यात भारी औषध आहे का?
हा सगळ्यात भारी राऊंड अप आहे.
जर ह्याच्या
त्यातून बी त्यातून बी आणि काय मिऱ्या एकत्र आहे, त्या दोन्ही प्रकारामध्ये दोन्ही जळून जाते. मिऱ्या एकत्र आहे आणि राऊंड अप.
हां, मग ह्या दोन्हीपेक्षा सगळ्यात भारी कोणतं आहे औषध?
सगळ्यात भारी म्हणलं तर तात्काळ म्हणलं तर मिऱ्या एकत्र आणि दमानी म्हणलं तर राऊंड अप.
मिरायकर. तरी आपल्याला मग सध्या दमाने तणनाशक म्हणजे तण जाळायचं आहे का? त्याचं कारण म्हणजे पावसामुळे, कारण पाऊस चालू आहे आणि पावसामुळे आपण काही पेरू शकत नाही ते.
हा हा तर हे राऊंड अप मारलं तर एकवीस दिवस पेरायला जमत नाही,
हां, मग एकवीस दिवस तोपर्यंत पावसाचं वातावरण जे आहे ते निघून जाईल आणि तेवढं आपलं रान पण चांगल्या प्रकारे होऊन जाईल.
जळत नाही. हा हा निर्मळ होतं.
मग त्यामुळे मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता, राऊंडअपचं इथं औषध आपल्याला दिलेलं आहे आणि हे कशा प्रकारे टाकायचं आहे हे पण सांगा.
हा तर आपण कुणी दीडशे मिली वापरतं, आपण एकशे वीस मिली वापरलं आहे तर दीडशे दीडशेने सगळं खाक होतं. तर आपण कमी प्रमाणात म्हणजे जर औषध नाही पुरलं तर एकशे वीसने वापरतो.
हां, एकशे वीसने वापरत आहोत.
हा
तरी आत्ता आपण किती टा टोपणं टा टाकणार आहोत?
आता शंभर मिली टाकलं.
शंभर मिली.
हा म्हणजे शंभर मिली टाकतो आणि वरी वीस,
तरी टोटल हे किती मिली टाकलं तुम्ही?
एकशे वीस.
एकशे वीस मिली हे औषध टाकलेलं आहे.
हा काय काय नाही, काय टाकलेलं नाही.
आणि ह्याच्यात दुसरं काय टाकायचं आहे का आपल्याला? फक्त औषध वगैरे आपण हे टाकलेलं आहे.
हा
तुम्ही ते बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे राऊंडअपचं जे आपल्याला तणनाशकचं औषध आपण इथं फवारलेलं आहे. तरी तुम्ही हे राऊंडअप किती मिलीचं आहे?
य सातशे आहे ना,
तरी ते तुम्ही बघू शकता की हे जे आहे नऊशे एम एलचं राऊंडअप आहे.
नऊशे मिलीचं. हा नऊशे एम एलचं.
आणि हे जे तुम्ही पंप घेतलेला आहे हा पंप क कितीचा आहे?
हा ह्यो पंप आहे चार चार हजार दोनशेचा.
चार हजार दोनशे.
हा
आणि किती एम एलचा आहे?
हे वीस लिटरचा, वीस लिटर बसतं पाणी त्यात.
हा, वीस लिटरचा वीस लिटरचा हा तुम्ही बघू शकता, हा पंप वीस लिटरचा आहे.
हा
आणि ह्याच्यामध्ये तुम्ही औषध किट टाकला आहे
तर ह्यात आपण एकशे वीस टाकले.
एकशे वीस एम एल.
हा हा एम एल.
हे तुम्ही राऊंडअप औषध बघू शकता, हे एकशे वीस एम एल आपण टाकलेलं आहे.
हा
तरी कशा प्रकारे तुम्ही फवारणी करता हे आपल्या सबस्क्रायबरला दाखवा तुम्ही.
हा
तरी तुम्ही पंप भरलेला आहे, आता हे पंपाचं आपण टोपण लावून घेऊयात.
हा
तरी सध्या पंप भरून जे आता आपण फवारायला निघलेलो आहोत आणि प फवारणी कशा प्रकारे केली जाते हे तुम्हाला आज हे सांगणार आहेत.
हा फवारणी अशी पूर्ण खालून पंप मारला तर सगळं टोटल सगळं हे येतं, तण तणावर जातं. आणि वरून जर धरलं तर खाली ठेगळं राहतात. असे खालून खालून मारतो आपण.
हां, म्हणून टोटल फक्त आपण घेतली पाहिजे.
हा, टोटल असं खाली मारतो.
मग जास्त वरी पण धरायचं नाही एकदम आणि जास्त एकदम खाली पण नाही धरायचं, मीडियमवरती आपण.
नाही नाही, मध्यम. हा, मध्यम असा.
तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे पंप धरलेला आहे. तशा प्रकारे मारल्याच्या नंतर तण जे आहे ते जळून जातं.
हा, सगळं जवळ जळून जातं.
मित्रांनो, तुम्ही आत्ता बघितलंच की आपल्याला सगळी फवारणीबद्दल अ, माहिती भेटलेली आहे तणनाशकाबद्दल, की कोणतं औषध वापरल्याच्या नंतर तण जळून जातं. तर हे राऊंडअप वापरल्यानंतर तुम्ही बघू शकता आत्ता शेत कशा प्रकारे आहे आणि वीस दिवसांनी तुम्ही बघू शकता शेत कशा प्रकारे होणार आहे. तर एकदम सगळं जे तण आहे सगळं मरून जाणार आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.